काय
काय करतीये?
इडली.
इडली बनवतीये? बाप रे, हे काय आणलंय ग आदू तुला?
आणि पाच.
पार्सल आलंय? काय आलंय पार्सलनी बरं सांग ना.
हे हे
वा, आदूला खेळणी आलेत. हे काय आहे बघ aadhya,
हम्म गॅस
मिक्सर आहे तो, मिक्सर.
मिक्सर.
बघ, तुला खूप आवडतं स्वयंपाक बनवायला.
की
किती छान मिक्सर आहे ना aadhya. हे छोटा मिक्सर बघ, हे बघ मिक्सरला आहे ना, हे बघ हे हा, हे छोट लावायचं.
हे हे छोटं मिक्सर आहे. आणि हे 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 इथं लावायचं.
हे बघ, हा दाखव दाखव दाखव. वाव, थांब मी हेल्प करते तुला. हा बसलं,
बाय बाय बदलत नाही.
बसतंय बसतंय, वेट कर. काय बनवलंय? ज्यूस बनवलं. किती मग
दूध नाही, पाण्या. अरे आणि डेमन खा मग इल्ली तर इल्ली तर इथे इल्ली तर इल्ली तर इल्ली तर.
आणि चटणी येत आहे का?
हा
बर
नाही, इडली घ्यायचं मग चटणी खायचं.
बर. वाव, किती यम्मी बनवलेस ग आधी तू.
आणि
पाणी द्या ना आम्हाला, तुमच्या हातातच पाणी आहे.
कुठे? हा
बघू. वाव मस्त.
अजून काय देते तुम्हाला?
मामाला हे द्या ना, काय बरं, डोसा. वाव, हे किती डोसा बनवा.
हेतात नाही पाहिलं, हेतात हेतात नाही.
मी दाखवते ग, तुझी भांडी दाखवते. हे बघ, हे भाजी धुवायचे. हे कशाचं आहे आपण शोधूया.
अरे हे पाणीच आहे.
बर बर ठीक आहे. हे बघ, हे कशाचं आहे? चपाती,
चपातीच.
चपाती उलटायला उलटणे. हे ताट आहे जेवायला. अजून हे पळी आहे तेल घ्यायला. हे कशाचं आहे गादू?
मला इडली तर
हे आप्याचं आहे. आप्पे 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 करायचं.
ॲपल.
हे काय आहे बघ, लाटणं.
तू तुला काय पाहिजे?
हे पोळपाट लाटणं, हे चपाती लाटायला असं असं असं.
कुठे कुठे चपाती वाटलं?
हे हे फक्त ह्याच्यावर लाट. हे बघ, हे हे पोळपाट आहे, ह्याच्यावर चपाती लाटायची.
हा
हा लाट लाट. वा,
आता आताच पाहिजे.
हे इडलीचं दाखव ना मला, इडलीचं इडलीचं ते इडली कशात करायची ते दाखव.
इडली ते ते
हा, पण त्याचं भांड कुठे?
भांड इथं.
हे बघ इथं आहे.
हा इथं भांड
ह्याच्यात ठेवून दाखव, ठेवून दाखव सगळं इडलीचं. अजून एक कुठे? अजून एक कुठे आहे बघ.
इथं इथं नाही, आता नाही ठेवायचं.
हा ठेव. बर ठेव ना. त्याला टोपण झाक आहे बघ, इथं टोपण आहे.
ठेवा गॅसवर. Very good.
थांब थांब.
हे पाणी घ्यायला तवली आहे. हे कशासाठी आहे गादू? हे वाटी आहे का भाजी घ्यायला?
हा.
ओके. हे काय?
नाही, हे बारी गायलंय.
ते भाजी धुवायला आहे ना.
हा.
ही छोटा चमचा आहे बघ, चम्मचने खायला.
अरे अरे हा हे करायला
हे काय आहे गाद्या? हे ते पुरी तळायला.
पोळी चालायला.
हे कशासाठी आहे? पाणी प्यायला ग्लास.
हा.
ओके. हे कशासाठी?
ले आता नाही ठेवायचं आता.
हे कशासाठी? वाटी आहे का हे?
हा.
बर बर बर. हे कशासाठी? हे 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 हे
हे कापायला.
विळी विळी कापायला. वाव.
वेली कापायला वाटलं मी.
हम्म. हे काय भाजी घ्यायला का अंगोलीला?
नाही.
अंगोलीला बादली.
हा.
ओ वाव.
अंगुरीला बांधले.
हे तवा दाखव ना तुझा तवा. वाव. गॅस बघू आदूचा गॅस बघा गॅस.
हे
अरे खाली ठेव, खाली ठेव, भाजी सांडेल तुझी. वाव, किती छान आहे गादा.
पण के हे तर काय आहे?
हम्म. त्याच्यात इडलीच ना, तू इडली बनवणार ना आज?
आता आता इल्ली डाली बघ.
हम्म.
प्लेट कुठे?
प्लेट हे बघितलंय.
अरे हे तर नाही जायचं. कुठे कुठे जायते इल्ली? कुठे तू काय ते?
अच्छा त्याच्यात देते का इडली? दे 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 दे.
चटणी बेणी हे तर हे तर चटणी, हे तर इडली.
इडली काढते का तू?
हा. कुठे
बर.
प्लेट कुठे आहे ते? हम्म. का?
खाऊ.
अरे अरे थांब थांब, खाऊ नको, पाणी देते तुला मी. अरे हे हे पाणी पाहिजे, हे धर पाणी प्यायला. अरे मी टाकते.
चार मला.
हा आता झाला.
वा वाडू, ती इडली खूप छान बनवली आहे ग तू इडली aadhya.
हे तर हे तर हे तर काय टाकायचं?
त्याच्यात आप्पे बनवायचे, आप्पे.
कुठं टाकायचं ते?
गॅसवर असंच हे करायचं आणि गॅसवर ठेवायचं.
कुठे? अरे
हम्म.
इथं ठेव ना समोर गॅस आहे बघ बघ इथं ठेव.
इथे ठेव, इथे कर. तुझं काय तिथे.
हम्म, हे तुझं आहे का मग?
अरे हे हे माझं काय ते हे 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 तुझं काय
हम्म. त्याच्यावर झाक हे ताट, हे ताट झाक त्याच्यावर.
हा हे तर हे तर हे तर
हम्म हम्म हम्म.
हम्म ते हा इथे इथे अजून इथं जमतं.
चमचा. हम्म हम्म करा करा.
सगळं खा मी सगळं खा.
हम्म
इथं नाही इल्ली, इथे इल्ली.
हम्म हम्म हम्म.
हे हे काय आहे गो? हे
हे
हा नाही, हे हे
हे ताट आहे जेवायसाठी ग.
हे तर काय मम्मी?
हम्म. बरं आता सगळ्यांना सांग म्हणा मी स्वयंपाक करून दमले, आता झोपते जरा, बाय.
नाही नाही.
बाय तर म्हण सगळ्यांना.
अरे अरे करायला नाही की.
मग तू सकाळी केलीस ना आंघोळ?
अरे तुझं तुला.
बर बर, मला पाणी दे की तापवून मग. बाय म्हण.
Bye bye.
हम्म.